अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामी महाराज हे कोण होते आणि ते कसे प्रकट झाले, त्यांचे प्रकट दिनाचे महत्त्व आणि त्या प्रकट दिनानिमित्त आपण कुठली सेवा करू शकतो हे सर्व जाणून घेऊया. भक्तांनो, येते 31 मार्च 2025 रोजी आपल्या स्वामी महाराजांचे प्रकट दिन आहे. स्वामी महाराज या धर्तीवर कसे प्रकट झाले त्याची कथा आज आपण बघणार आहोत. उधळा गुलाल वाजवारे नगारे, आपले त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. स्वामी महाराज हे कोण होते, कोठून आले, कधी आले याबद्दल कोणालाच काही माहिती नाही आहे. स्वामीसुत नावांचे हे एक महान भक्त होते. त्यांना स्वामी समर्थ हे आपले मुलगा मानायचे. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 24 किलोमीटर अंतरावर छेली नावाचे एक गाव होतं. तेथे विजयसिंग नावाचा मुलगा आपला भाऊ आणि वहिनी याबरोबर राहत होता. तो मुलगा कोणाबरोबर मिसळायचा नाही. तेथून थोड्या अंतरावर एका पडक्या जागेत एक वटवृक्ष होता. तेथे एक छोटे देऊळ होते आणि त्यामध्ये एक गणपतीची मूर्ती होती. तो विजयसिंग नावाचा मुलगा आपल्या खिशात खूप साऱ्या गोट्या घेऊन जायचा आणि गणपतीसोबत खेळायचा. गणपतीला आपला मित्र मानायचा व त्याचाही डाव आपणच खेळायचा. असे खूप दिवस गेले व परमात्म्याला आपले आविष्कार दाखवण्याची गरज वाटली. त्याने विजयसिंगला आपले कारण बनवले व आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्रशुद्ध द्वितीया आणि रोजच्याप्रमाणे विजयसिंग हा गणपतीबरोबर खेळायला गेला. पण आज अचानक त्याच्या मनात असे आले, रोज आपणच खेळत आहोत, आज तुम्ही पण माझ्यासोबत खेळायला पाहिजे. असे म्हणत त्याने सर्व गोट्या गणपतीसमोर टाकले आणि बोलला की बाप्पा, रोज मी तुमचा डाव खेळतो, पण आज तुम्ही पण खेळायचे. इतके बोलल्यावर धरती कंपन करू लागली. सर्व ढग एकत्र जमू लागले. अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणालाच कळेना काय होऊ लागले आहे. पण करायचे काय? आज एक दिव्य शक्ती प्रकटणार होती. जेथे गणपतीचे मूर्ती होते तेथे धरती दुभंगून त्यातून एक 8 वर्षाची एक तेजस्वी बालमूर्ती प्रगटली. ते दुसरे तिसरे कोणी नसून ब्रह्मांड नायक कृपासिंधू आपले श्री स्वामी समर्थ महाराज होते. विजयसिंग गोट्या खेळताना स्वामी समर्थांकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या. परत भेटूया असे सांगून ते गुप्त झाले. थोडक्यात म्हणजे स्वामी समर्थांचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 24 किलोमीटर अंतरावर असलेल्या छेली खेडेग्रामात एका वटवृक्षाच्या खाली गणेश मूर्तीच्या जवळ झाला. कोकणातले हरिभाऊ हे स्वामीसूत अक्कलकोटला आले होते. काही दिवस ते आपली ऐहिक इच्छापूर्तीसाठी तेथे वास्तव्यास होते. एक दिवस त्यांना स्वामींनी जवळ बोलावले व म्हणाले, संसार त्याग करून दर्याकिनारी माझ्या नावाची ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले. स्वामी म्हणाले, रडतोस काय? बघ माझे पोट किती मोठे आहे, माझ्या पोटावरती हात फिरव. आणि हरिभाऊंनी हात फिरवला.
त्यांना ध्यान लागले व त्यांना सर्व जन्म आठवू लागले आणि त्यामध्ये त्यांना आपला एक जन्म आठवू लागला, तो म्हणजे विजयसिंग नावाचा. म्हणजे ते दुसरे तिसरे कोणी नसून स्वामीसुतांचा पूर्व अवतार होते. त्यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा होत गेला. स्वामीसुतांना स्वामी प्रगट दिन साजरा करू असे वाटू लागले व ते साजरा करू लागले. तर भक्तांनो, ही आहे स्वामी समर्थांची प्रकट कथा. तर आता आपण पाहूया या प्रकट दिनापर्यंत आपण कुठकुठली सेवा करू शकतो. स्वामी भक्त हो, 31 मार्च या दिवशी प्रकट दिन आहे, म्हणजे आपण 21 मार्चपासून 31 मार्चपर्यंत असे 11 दिवसाची सेवा करू शकतो. तर ती कुठली सेवा करायची? तर बघा भक्तांनो, आपली माऊली ही भक्तीची भुकेली आहे. आपण मनाने, श्रद्धेने, विश्वासाने जर कुठलीही सेवा केली तरी याचे फळ आपल्याला नक्कीच त्यांनी आपल्याला देतील. आपण 21 मार्चला सकाळ किंवा संध्याकाळी संकल्प करावे. एक नारळ, 2 पान, एक सुपारी, खडीसाखर घेऊन स्वामी माऊलींच्या मंदिरात जायचे व प्रार्थना करायची की हे माऊली, मी आजपासून एक 11 दिवसाचे संकल्पयुक्त सेवा करणार आहे व ती सेवा आपण माझ्याकडून करून घ्यावी, असे म्हणून आपली इच्छा स्वामींना सांगावी. तर त्याबद्दल कुठली सेवा करायची? रोज 11 माळी नामस्मरण करावा किंवा रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणावा किंवा रोज 1 किंवा 3 असे स्वामीचरित्र सारामृत अध्याय वाचावे. 11 संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करावा किंवा लिखित नामस्मरण करावे. लिखित नामस्मरण म्हणजे रोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ असे लिहायचे. वरीलपैकी कुठलीही सेवा आपण सुरू करू शकतो. आपल्याला जी सेवा करण्यास अनुकूल आहे, जी सेवा आपण करू शकतो ती सेवा तुम्ही करायची आणि महाराजांचे आशीर्वाद घ्यायचे. नक्कीच महाराज आपल्याला आशीर्वाद देतील व आपले सर्व इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.